नमस्कार श्रोते हो, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे आपल्या Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. आज आपण ऐकणार आहोत महाराष्ट्र पोलीस सेवेतील अतिशय प्रेरणादायक अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्या आत्मकथनात्मक पुस्तकातील एक महत्त्वाचं प्रकरण हायस्कूल याचा उर्वरित भाग. तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया विश्वास नांगरे पाटील यांच्या शालेय जीवनावर आधारित प्रेरणादायी कथा हायस्कूल. वक्तृत्व स्पर्धा जाहीर झाल्या. याआधी वक्तृत्व हा शब्द कधी ऐकलाच नव्हता. शिवाय त्याचा उच्चार करणंही एक दिव्य होतं. एकदा टिळकांच्या जयंती दिवशी कोकरूडला प्राथमिक शाळेत भाषण करण्याचा योग आला होता. मी टिळकांच्या जीवनावरचे दोन परिच्छेद पाठ केले होते. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, मी आज टिळक जयंतीच्या निमित्तानं चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तानं ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. यानंतरचं भाषण ऐनवेळी विसरून गेलो आणि मग एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो, जय हिंद असा शेवट केला. हे माझं पहिलं वहिलं भाषण, त्यामुळे हा प्रांत आपला नाही याचा मला अंदाज होता. पण मुद्द्यांची लढाई कौस्तुभ बरोबर करायची होती. त्याचं पाठांतर उत्कृष्ट होतं. अनेक संस्कृत सुभाषितं त्याला मुखोद्गत होती. स्पर्धेचा तो दिवस उजाडला. मला पडलेलं स्वप्न या विषयावर बोलायचं होतं. स्पर्धा सुरू झाल्या. माझी तयारी शून्य होती. दोन दिवसांच्या सुट्टीनंतर कोकरूडवरून सकाळी बसनं आलो होतो. रविवारी रात्री बापूच्या थिएटरमध्ये लाल परी नावाचा हिंदी सिनेमा पाहिला होता. एका गरीब लहान मुलाला लाल परी भेटते आणि मग त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. त्याला शाळेत जायला मिळतं, पोटभर चॉकलेट खायला मिळतात, तिच्या पंखावर बसून जग पाहता येतं, अशी दिवा स्वप्न दाखवणारं सिनेमाचं कथानक होतं. मलाही भाषण करायचं म्हणून मी परीक्षकांना संधी देण्याची विनंती केली. माझा आत्मविश्वास व उत्साह बघून ऐन वेळेला मला परवानगी दिली गेली. मी त्या सिनेमाची कथा मला पडलेलं स्वप्न म्हणून माझ्या बोलीभाषेत सांगून टाकली. त्या परिकथेत मी इतका घुसलो होतो की परिकथेतील शोकप्रसंग सांगताना माझ्या गालावर अश्रू ओघळले होते. माझ्या भाषणाला टाळ्या मिळाल्या आणि पहिला नंबरही आला. स्टीलचा तांब्या व वाटी अशी पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी मला मिळाली.
तेव्हा मला उमगलं की झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवायचं नाही, भिडायचं, लढायचं, जिंकलो तर उत्तम, हरलो तर भिडल्याचा आनंद व लढाईचा अनुभव तर कुठे जाणार नाही. रोज शाळा भरायची. शिक्षक ज्ञानाच्या नवीन नवीन प्रांतात घेऊन जायचे. रामासरांनी गणिताची आवड लावली. खड्या आवाजाचे रामासर अंकगणित आणि भूमितीची सूत्र खूप सोपी करून सांगत असत. नवांगुळ सर इतिहास शिकवायचे, पण खूपच लिहायला सांगायचे. वेदपाठक सरांचा मी फेवरेट विद्यार्थी होतो. ते इंग्रजी शिकवायचे. गोऱ्या पान घाऱ्या डोळ्यांच्या या शिक्षकांनी मात्र मला व माझ्यातल्या विद्यार्थ्याला पहिल्यापासून हेरलं होतं. त्यांनी मला जिद्द दिली. मी संध्याकाळी त्यांच्या घरी इंग्रजीच्या शिकवणीसाठी जाई. स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी जिद्दीनं तयारी सुरू केली. शिकवणीला जातेवेळी ओढ्याच्या लगतच्या पायवाटेनं जावं लागे. आता लहानपणीची भूतं मात्र मागे लागत नव्हती, तर एकच ओढ होती, शिष्यवृत्तीच्या परीक्षेत पास व्हायचं. कुलकर्णी सर बुद्धिमत्ता चाचणी व मराठीची तयारी करून घ्यायचे. ही पहिली वहिली स्पर्धा परीक्षा दिली व अव्वल दर्जानं उत्तीर्णही झालो. यशाच्या पायरीवरचा एक एक दगड मी पादाक्रांत करत होतो. आत्याला माझं कौतुक होतं, पण ती किंवा मामा कधी फालतू लाड करायचे नाहीत. वेळेवर सर्व गोष्टी कटाक्षानं केल्या पाहिजेत. पैसे वायफळ खर्च करायचे नाहीत. टी व्ही, सिनेमे पाहणं अशा फालतू करमणुकीत वेळ वाया घालवायचा नाही. अबरचबर, तेलकट, हॉटेलमधले बनवलेलं खायचं नाही. भडक कपडे घालायचे नाही. घरात पाऊल टाकायच्या आधी हातपाय स्वच्छ धुवायचे, असे अनेक नियम ठरलेले असायचे व त्यांचं न सांगता पालनही केलं जायचं. मुलांना व्यक्ती स्वातंत्र्य शून्य होतं. जे घरातले मोठे म्हणतील ती पूर्व दिशा. वाद घालायला किंवा कोणतंही मत मांडायला परवानगी नव्हती. रात्रभर मामा मस्टर तयार करत बसत. त्यानिमित्तानं रात्रभर दिवा चालू राहायचा. रात्रीच्या वेळी दोन एक तासच वीज असायची. इतर वेळेला कंदिलाच्या किलकिलत्या प्रकाशात वाचायचा प्रयत्न करायचो. दिव्याची वात किती मोठी ठेवायची हाही नियम ठरलेला असायचा. बचतीची आणि काटकसरीची आत्याच्या घरी लागलेली सवय अजूनही माझ्या दैनंदिन जीवनात पाळण्याचा मी प्रयत्न करतो. मात्र त्यामुळे मुलांचे कंजूस मक्खीचूस डॅडी असे टोमणे सारखे ऐकावे लागतात. मामांच्या सायकलची देखभाल करण्याची जबाबदारी कधीकधी माझ्याकडे असायची.
ॲटलसच्या मोठ्या सायकलच्या सीटवर बसल्यावर पाय पुरायचे नाहीत. मी मात्र सायकलच्या बारखालून पॅडल मारायला शिकलो होतो. बॅलन्स सांभाळत सायकल चालवताना मोठी कसरत व्हायची. मात्र सायकल जशी पळायची तसं मन देखील आनंद लहरींनी हरखायचं. एकदा मामा बाहेरगावी असताना मी त्यांची सायकल शाळेत घेऊन गेलो. पहिल्यांदाच सायकलवर एवढी लांब सफर केली होती. खूप मजा आली. पण शाळेतून येतेवेळी सायकल घ्यायची विसरलो. घरात आलो तर सायकल चोरीला गेल्याची चर्चा होती. पोटात गोळा आला. तसाच धावत शाळेत गेलो. सायकल घेतली आणि घरी आलो. प्रत्येक प्रसंगातून मी काहीतरी धडा शिकत होतो. यातूनच कदाचित मी प्रत्येक वस्तूला असणारी किंमत शिकलो असेल. कारण आत्याच्या घरी प्रत्येक छोटी गोष्ट मूल्यवान होती. तिला जपायचं कसं किंवा तिची विल्हेवाट कशी लावायची याची पद्धत ठरलेली असायची. घरात आलो की पट्ट्यापट्ट्यांची विजार आणि फुल बनियन हा नाईट ड्रेस होता. मोकळं ढाकळं छान वाटायचं. घरामध्ये पायात स्लीपर नसायचीच. स्वच्छ शेणानं सारवलेल्या घरात पायाला कधीही काही टोचलं नाही. आताची मुलं कार्पेटवरही अलगद पावलं टाकताना मी पाहिलेली आहेत. बाजाराच्या दिवशी म्हणजे कोकरूडला बुधवारी व शिराळ्याला रविवारी मटणाचा बेत असायचा. पण मी शनिवार रविवार सुट्टीला कोकरूडला जात असल्यानं माझा मांसाहार क्वचित व्हायचा. चाचणी परीक्षा असली की मी शिराळ्यातच राहायचो. त्यामुळे रविवारी ओल्या नारळात बनवलेल्या आत्ताच्या आत्याच्या हातच्या मटणाच्या रश्श्यावर ताव मारण्यासाठी आम्ही चार भावंड मांजरीच्या पिल्लासारखे सकाळपासूनच सज्ज असायचो. दुपारी मी आणि विजय व्हिडिओवर सिनेमा पाहायचा बेत आखायचो. तीन ते सहाच्या शोला आम्ही वाचनालयात चाललो म्हणून खोटं सांगून जायचो. शो पाहून घरी यायच्या वेळी मामांचा मार पडेल या भीतीनं आम्ही वाचनालयात बसायचो. मामा नित्यनेमानं सात वाजता वाचनालयात येत. विजयकुमार कसा तरी पंधरा ते वीस मिनिटं वाचनालयात बसू शकायचा. वैतागून तो बाहेर चालणाऱ्या व्हॉलीबॉलच्या मैदानात घुसायचा. नेमके मामा वाचनालयात आले की मला पुस्तक वाचताना आणि विजयला खेळताना पाहायचे. मग काय, घरी गेलो की वेताच्या काठीनं विजयची हजेरी असायची. खरं तर त्यावेळी ग्रामीण भागात खेळाला स्पर्धात्मक प्रतिष्ठा नव्हती. खेळाचं महत्त्व व्यायामाच्या बाजूनं होतं. पहिलवानकीच्या पलीकडचे खेळ ग्रामीण भागात त्यावेळी मान्यताच पावलेले नव्हते. खेळाडू म्हणजे वाया गेलेले विद्यार्थी असं समीकरण असायचं. त्यामुळे खेळाला प्रोत्साहन मिळायचं नाही. सुट्टीच्या दिवशी मी हौसेखातर तालमीत जायचो. लाल माती अंगावर टाकली की अंगात स्फुरण चढायचं. पहिलवानांचा मुलगा म्हटल्यानंतर वस्तादांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा असायच्या. पण संजय माने हा चपळ पहिलवान होता. त्याच्याबरोबर माझी कुस्ती लावली जायची आणि काही सेकंदात मला तो अस्मान दाखवायचा.
खूप कष्टानं मी ढाक लावायला शिकलो. वडिलांना मी कुस्तीत बरा नाही याचा नेहमीच आनंद व्हायचा. काका शिकून इंजिनियर झाले होते, मग हाही शिकेल म्हणून मला शाळेच्या रस्त्यावर घोडदौड करायला मोकळीक मिळाली. मी शिकून मोठा साहेब व्हावं हे स्वप्न त्यांनी उराशी नेहमी बा बांधलेलं होतं. पदोपदी मला त्यांच्या डोळ्यात पाहता क्षणी ते जाणवायचं. शाळेचे नियमित दिवस हलके फुलके असतात, पण परीक्षेच्या वेळी तणाव जाणवायचा. वर्गामध्ये स्पर्धा असायची. ज्या मुलांना अभ्यासामध्ये रस नव्हता त्यांना या जीवघेण्या स्पर्धेमुळे फार फरक पडत नसे. वर्गात दहा बारा मुलीही होत्या. त्यांच्यात आणि आमच्यात शीतयुद्ध असायचं. मुलींशी बोलायला टाबू होता. चुकून कुठे शाळेच्या बाहेर वर्गातली मुलगी दिसली की वेगळ्या दिशेला बघून चालायला लागायचं. मला आठवतं, माझ्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत छत्रपती शाळेत सीट नंबर आला. आमची शाळा न्यू इंग्लिश स्कूल व छत्रपती विद्यालयात नेहमी टशन असायची. माझी शाळा ब्राह्मणांची व छत्रपती बहुजनांची असा ठसा होता. दोन्हीमधलं वातावरण वेगवेगळं होतं. आम्ही अभ्यासात बरे असायचो, पण छत्रपतीची मुलं खेळ व एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टींमध्ये बाजी मारत असत. छत्रपती शाळेत दहावीच्या परीक्षेत जर आमच्या शाळेचा विद्यार्थी टॉप कॉपी करताना पकडला गेला तर त्याला रस्टिकेट तर करायचेच, शिवाय टेबलावर उभा करून मला माझ्या शाळेत कॉप्या करायला शिकवलं जातं असं काही शिक्षक वदवून घेतात, अशा वावड्या असायच्या. हे अपमानास्पद होतं. शिवाय घरापासून शाळेचं अंतरही खूप अधिक होतं, त्यामुळे परीक्षेवेळी मी खूपच तणावात गेलो होतो. शिवाय माझ्या मागे शिराळ्यात देशी दारूचं दुकान असलेल्या मालकाच्या छत्रपती शाळेत शिकणाऱ्या मुलीचा नंबर होता. बाप गावचा दादा व हिची देहबोली ही फटाकडी सिनेमातल्या शुभा शिरोमणीसारखी होती. तिला परीक्षेसाठी सोडायला जीपमधून तिचे दोन हट्टेकट्टे भाऊही यायचे. मी हा प्रकार पाहून थोडा गांगरलेलोच होतो. परीक्षेवेळी मी अनेकदा मला उत्तरं विचारायची, मला सांगायचा मोहही व्हायचा, पण सगळ्या आख्यायिका ऐकून मला तिच्याशी बोलण्याचं धाडस झालं नाही. एक दिवस गणिताच्या पेपरनंतर मला तिनं व तिच्या मैत्रिणींना अडवलं व पेपर कसा गेला अशी विचारणा केली. मला दरदरून घाम फुटला व मी घरी मला लवकर घरी जायचं आहे असं सांगून तेथून काढता पाय घेतला. अपरिचित मुलींशी झालेलं हे माझं पहिलं वहिलं संभाषण. ग्रामीण भागामध्ये मुलामुलींमध्ये एकमेकांकडे पाहण्याचे पूर्वग्रह दूषित व तिरस्कार मिश्रित दृष्टिकोन लहानपणापासूनच जाणीवपूर्वक रुजवले जातात. या अनैसर्गिक दृष्टिकोनामुळे विकृत आकर्षणाच्या विळख्यात अनेकजण सापडतात.
दोन्हीकडून भावनिक कोंडमारा झाल्यामुळे अनेकदा ग्रामीण युवक वाढत्या वयात घोडचुका करतो आणि उर्वरित आयुष्य पश्चाताप करण्यात निघून जातं. खरं तर मुलींबद्दल असूया व नकारात्मक दृष्टिकोन ठेवणाऱ्या सर्व किशोरवयीन मुलांमध्ये मुलींचाच विषय चघळला जात असतो. त्यातून आलेली विकृत विकृती दिसून येते. लैंगिकता या विषयावरचा वाढत्या वयातला कोंडमारा, शारीरिक बदल, त्यातून फुटणाऱ्या भावना व घरात शाळेत या विषयाची मुस्कटदाबी यामुळे बालवयातच अनेक जण प्रौढ वेगवेगळ्या कचाट्यात सापडतात. छोट छोट्या प्रलोभनांच्या आहारी जाऊन आपलं अख्खं भावविश्व कुस्करून घेतात. काही मुलं याच नैराश्यातून आक्रमक होतात आणि समवयीन किंवा आपल्यापेक्षा लहान वयाच्या बालकांवर अनैसर्गिक अत्याचार करतात. त्यामुळे खरंच आज लैंगिक शिक्षण देणं योग्य की अयोग्य याबाबत ठाम मत मांडता येत नाही. पण कुटुंबात आणि शाळेत आपण असा वासनेचा स्पर्श कसा ओळखावा, लैंगिक आक्रमणापासून स्वसंरक्षण कसं करावं, शरीराच्या बदलांना, वाढत्या गरजांना व मानसिक स्थित्यंतरांना कसं सामोरं जावं यावर आरोग्यदायी संवाद होणं गरजेचं आहे. आजकाल तर इंटरनेटच्या मोहजालानं पॉर्नोग्राफीचं अमर्यादित, अनियंत्रित, राक्षसी आणि कमालीचं विकृत भांडार मुलांसाठी खुलं करून ठेवलं आहे. आज अमेरिकेत असा सर्वे झाला आहे की हायस्कूलचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत मुलं वीस हजार तास इंटरनेट टी व्हीवर असतात. त्यात ते अंदाजे पंधरा हजार खून पाहतात, बारा हजार बलात्कार व एक लाखाच्या वर पोर्नोग्राफी, ड्रग्ज किंवा अल्कोहोलशी संबंधित क्लिप्स पाहतात. त्यामुळे आज तिथे शाळेत गर्भपात, एड्स, चाकूसुऱ्या, स्वयंचलित बंदुकीचा वापर, ड्रग्ज अशा समस्यांशी शिक्षक व पालकांना झुंजावं लागतं. तिथे दारू पिणं ही फॅशन आहे आणि ड्रग्जची नशा म्हणजे इन थिंग झालं आहे. अजूनही आपल्याकडे शाळेमध्ये शिक्षकांची टिंगल करणं, कागदाचे बाण फेकून मारणं, अभ्यास टाळून मस्ती करणं, शाळेला दांडी मारून पिक्चरला जाणं अशाच समस्या आहेत. इंटरनेटच्या आक्रमणामुळे अमेरिकेच्या समस्या आपल्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. आजकाल व्यसनांना प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. मुलांमध्ये निश्चितपणे वेगवेगळे प्रकार असतात. सांस्कृतिक, आर्थिक परिस्थिती वेगळी असते, स्वभाव वेगळे असतात. त्यामुळे एकाच मानकानं सर्वांना शिकवणं वा संस्कार करणं जिकरीचं आहे. परिस्थिती व वास्तवाप्रमाणे पिढी बदलणार याबाबत दुमत नाही. किंवा जुनं सगळं उत्तम आणि नवीन टाकाऊ, निरुपयोगी किंवा बिघडवणारा असंही नाही.
पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत ते स्वीकारणं, ज्या गोष्टी वाईट आहेत ते नाकारणं आणि काय चांगलं आणि काय वाईट यामधला फरक सांगणारं शिक्षण आणि शिक्षकांची आज प्रकर्षानं गरज भासते. नवीन पिढीवर इंटरनेटच्या माध्यमातून आक्रमण करणाऱ्या विकृत नाचाला जर समर्थपणे पेलायचं असेल तर तेवढ्याच मोठ्या कणखर आणि सुसंस्कृत अशा प्रकृ प्राकृतिक शरीरशास्त्रावरचे धडे मुलांना वेळ योग्य वेळी योग्य वयात दिले पाहिजेत. मुलांना शिस्त लावायच्या अगोदर पालकांनी स्वतःला शिस्त लावली पाहिजे. नीती आणि चारित्र्य यांना प्राधान्यक्रम अभ्यासक्रमात समाविष्ट केलं पाहिजे. समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नसतो, तो खरं तर डाळिंबासारखा आतून बांधलेला असतो. हे दाणे बांधण्याचं काम खरं तर आईच्या गर्भातच सुरू होत असतं. नंतर शाळा, महाविद्यालयात ही बांधणी चालू असते. या बांधणीमध्ये सभोवतालचं आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक वातावरण सिमेंट कॉन्क्रीटसारखं संस्काररूपी विटांना घट्ट करण्याचं काम करत असतं. आई वडिलांचा, नातेगोत्यांचा, मित्रपरिवाराचा ओलावा त्या बांधकामाला दीर्घकाळ टिकण्यासाठी सक्षम असतो. पण आजकाल या गोष्टी मिसिंग आहेत. आम्हीही संडे परेड झालो आहोत. मुला मुलींना आठवड्यातून एकदा रविवारी हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जायचं, कर्तव्य म्हणून थोडाफार वार्तालाप करायचा, त्यातलाही अधिकतर वेळ मोबाईलवर व्हॉट्सअप चेक करण्यातच जातो. मुलंही त्यांच्या इंटरनेटच्या मोहजालात अडकलेली. आई वडिलांची त्यांना अडगळ आहे, कारण संवाद तुटलाय. जो काय आहे तो व्हर्च्युअल वर्ल्डवरचा संवाद आहे. खोटे, बोगस, बेगडी फेसबुकवरचे मित्रमैत्रिणी आणि त्यांच्या मिळालेल्या लाईक्स हेच काय ते आपल्या मुलांचं भावविश्व. कुठे आहेत मैदानं? कधी फाटतात या खेळताना पोरांचे गुड गुडघे फुटतात? का नाही सालपटत त्यांच्या कोपरांना? आणि का फुटत नाहीत आमच्या पोरांची ढोपरं? जर वाढत्या वयातल्या प्रचंड ऊर्जेला N C C, scout guide, ग्रामोद्योग व श्रमदान आणि खेळातून शिस्तसोबत मेहनतीचे आणि संस्कारांचे कडक आणि घट्ट धडे दिले की विद्यार्थ्याची वाट कधी चुकत नाही आणि चुकली तर योग्य वेळेला सावरण्याचं शहाणपणही त्यांना आपसूक येतं.